घरीच लोणी बनवलं की त्याच्यापासून छान असं पौष्टिक तूप तयार होतं. बाहेरच्या तुपामध्ये भेसळ असेल अशी आपल्याला भीती असतेच. मग काय करायचं, तूप बनवायचं घरीच. भरपूर साय यावी त्याच्यासाठी काय करायचं, दूध तापवल्यानंतरनं त्याला रात्रभर फ्रीजमध्ये ठेवायचं. फ्रीजमधून सकाळी दूध बाहेर काढून घ्यायचं आणि ते दूध गरम न करता त्याची साय काढून घ्यायची. बघा अशी छान अशी थिक साय येते. याला गरम न करताच आपण साय काढून घेणार आहोत. दूध न गरम करता साय काढण्याचे दोन फायदे आहेत. एकतर साय जाडसर येते, त्याचबरोबर दुधातलं फॅटचं प्रमाणसुद्धा कमी होतं. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल की किती जाडसर मस्त अशी साय आलेली आहे. आता ही साय व्यवस्थित आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. लोणी बनवण्यासाठी आपण जेव्हा पण साय जमा करतो तेव्हा आपल्याला साय ती बाहेर ठेवायची नाही आहे, फ्रीजच्या बाहेर. आपल्याला सगळी साय फ्रीजमध्येच जमा करायची आहे, कारण की बाहेर जर साय आपण ठेवत गेलो तर मग ती खराब होते. तर आपण 8 ते 10 दिवस, 15 दिवस तुम्हाला जमेल तेवढं साय आपल्याला व्यवस्थित गोळा करून घ्यायची आहे. क्रीम अशी व्यवस्थित गोळा केल्यानंतरनं याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा दही मिक्स करून घ्यायचं आहे. आधीच दही लावून घेतलं तुम्ही तरीही चालतं, परंतु एकत्र साय जमा केल्यानंतरनं याच्यामध्ये दही 1 चमचा टाकून तुम्हाला 1 दिवस आणि 1 रात्र म्हणजे पूर्ण 24 तास हे भांडं तुम्हाला असंच बाहेर ठेवायचं आहे, फ्रीजच्या बाहेर ठेवायचं आहे रूम टेम्परेचरवर, जेणेकरून याचं छान असं दही लागेल. आता हे एक दिवस झाल्यानंतरनं परत एकदा मी याला रात्रभर फ्रीजमध्ये ठेवून घेतलं आहे. म्हणजे आधी तुम्हाला 24 तास हे रूम टेम्परेचरवरती ठेवून घ्यायचे आणि मग नंतरनं 12 तास फ्रीजमध्ये ठेवायचे, जेणेकरून हे एकदम थंडगार आणि घट्ट होईल, अशी याची थिकनेस येते. मग आता हे पूर्ण माझं भांडं भरलं होतं म्हणून मी यातलं अर्धं क्रीम याच्यामध्ये टाकते, अर्धी साय याच्यामध्ये मी घालून घेते आणि याला मग आता व्यवस्थितपणे मिक्स करते. एवढी साय होती जी अर्ध तांब्या म्हणू शकता तुम्ही, तेवढं साईला मी एक संपूर्ण तांब्या पाणी घातले. भरपूर पाणी घालायचं जेणेकरून क्रीम व्यवस्थित अशी वरती येते. काय करायचं तुम्हाला याच्यामध्ये व्यवस्थितपणे पाणी तर घालत राहायचंच आहे, परंतु जेव्हा तुम्ही मिक्सरवरून काढून घेता तेव्हा एकदम मिक्सर न चालवता हळूहळू मिक्सर चालवायचं, म्हणजे बंद चालू बंद चालू असं करत तुम्हाला मिक्सर फिरवून घ्यायचं आहे. मोठं जे ज्यूस जार असतं त्याच्यामध्ये फिरवून घेणार आहोत. तर आता बघू शकता तुम्ही अर्धाच भांडं मी याच्यामध्ये दही टाकलं होतं, म्हणजे जे आपण साय लावली आहे ती टाकलं होतं, तरीसुद्धा भरपूर लोणी इथं तयार झाले, कारण की आपण याला एक दिवस संपूर्ण रूम टेम्परेचरवर ठेवलं होतं आणि परत रात्रभर आपण याला डीप फ्रीज करून घेतलं होतं, म्हणजेच फ्रीजमध्ये ठेवलं होतं. याच्यामुळं कसं ही थंड झाले असल्यामुळं वरती लोणी एकदम सहजपणे निघून येतं. आता हे जे याचं ताक बनलेलं आहे, उरलेलं जे आहे ते मी जमा केले. तुम्ही त्याचे ताकाची कढी बनवू शकता किंवा मग तुमच्या रोपांना, झाडांनासुद्धा घालू शकता. आता उरलेलं जे साय आहे ते परत एकदा मी फिरवून घेते आणि याच्यामध्ये सुद्धा परत एक तांब्या पाणी घालते. पाणी तुम्ही लागल तसं पाहून हळूहळू ॲड करू शकता. याच्यामध्ये भरपूर पाणी घातलं तर काय होतं तर लोणी आपोआप अद्दरवरती तरंगायला लागतं. जास्त तुम्हाला काही कष्ट करण्याची गरज पडत नाही. तुम्ही हे जे लोणी आहे ते हातानं सुद्धा व्यवस्थित काढून घेऊ शकताय. मी इथं एका स्पूनचा वापर करते, तर तुम्ही हाताने सुद्धा व्यवस्थित घेऊ शकता. साईला दही लावून घेतल्यानंतर ना आपण एक रात्रभर फ्रीजमध्ये ठेवलं होतं. जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं नाही आणि सकाळी तसंच घेतलंय लोणी करायला तर काय करायचं, थंडगार याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं, जेणेकरून लोणी आपोआप वरती येईल आणि लोणी काढायला आपल्याला सोपं जाईल. तुम्ही फ्रीजमध्ये न ठेवता देखील लोणी काढू शकता, परंतु लोणी जाडसर होणार नाही जसं आणि एवढं इझिली येणार नाही, तुम्हाला थोडंसं जास्त वेळ लागू शकतो. आता इथे देखील काढायला लोणी मला भरपूर वेळ लागतोय, परंतु व्हिडिओमध्ये थोडंसं फास्ट फॉरवर्ड होतं. आता भरपूर लोणी जमा झालेलं आहे बघा. फक्त 10 दिवसाची साय गोळा केल्याच्या नंतर ना एवढं सारं लोणी जमा झालेलं आहे, कारण की आपण फ्रीजमध्ये दूध ठेवून थंड साय काढली होती, त्यामुळं भरपूर साय जमा झाली होती. आता याच्यातलं लोणी आपण व्यवस्थित पाण्यानं धुवून घेतल्याच्या नंतर ना यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं, याच्यामध्ये थोडं पण पाणी राहायला नको. आणि मग हे भांडं असंच आपण गरम करायला ठेवतोय. जर तुम्हाला लोणी कशाला लागणार असेल, बटरसारखा तुम्ही पराठ्यासाठी कशावरती वापर करणार असाल तर थोडंसं लोणी काढून बाजूला ठेवू शकता आणि मग बाकी सर्व लोणी तुम्ही तूप करायला वापरू शकता. मी जेव्हाही तूप करायला घेते तेव्हा थोडंसं लोणी मला काढून ठेवावं लागतं. ज्या दिवशी आमच्याकडे लोणी बनतं त्या दिवशी कंपल्सरी पराठे बनवावे लागतात. घरी सर्वांना पराठ्यांसोबत लोणी फार आवडतं. आता तूप गरम करायला ठेवल्याच्या नंतर ना आपल्याला एक 15 ते 20 मिनिट याला मीडियम गॅसवरती ठेवायचं आहे, फुल ठेवायचा नाही आहे. आणि स्टार्टिंगला जेव्हा लोणी उकळत असतं तेव्हा ना ते थोडंसं वरती येतं. तर जेव्हा पण तुम्ही लोणी बनवताय, सॉरी तूप बनवताय, तेव्हा लोण्यासाठी मोठं भांडं घ्या, म्हणजे जेणेकरून ते बाहेर येणार नाही. आणि एकदा की त्याचं तापमान वाढलं आणि ते सेटल झालं की मग ते काही जास्त वरती येत नाही. आता मी व्हिडिओ हा फास्ट फॉरवर्ड केला आहे म्हणून तूप लवकर होते असं दिसतंय, परंतु याला भरपूर वेळ लागतो. जवळजवळ एक 20 मिनिट वेळ आपल्याला तूप करून घ्यायला लागतो. आता दिसतंय तुम्हाला याच्यामध्ये ट्रान्सपरंट होत चाललंय हळूहळू. वरचं सगळं लोणी जो व्हाईट कलर होता तो गेलाय आणि आता असं छानपैकी ट्रान्सपरंट झालंय आणि त्या भांड्याचं तळ आपल्याला दिसतंय.
भांड्याचं तळ आपल्याला दिसायला लागलं आणि थोडंसं व्हाईटपणा कमी झाला की आपल्याला याला बंद करून घ्यायचं. तुम्ही जास्त वेळ जर ठेवलं तर मग खाली काळं होतं. आता याच्यामध्ये बघा काहीही खाली व्हाईट राहिलेलं नाही आहे. जोपर्यंत खालचं पूर्ण व्हाईट जात नाही तोपर्यंत आपल्याला याला कडक करायचं आहे, म्हणजेच तापून घ्यायचं आहे. आणि नंतरनं गॅस बंद केल्यानंतरनं याच्यामध्ये थोडीशी इलायची टाकून घ्या. जर तुम्हाला हवं असेल तर थोडंसं मीठ देखील टाकू शकता. एकदम चुमुटभर मीठ किंवा चुमुटभर इलायची याच्यामध्ये टाका, म्हणजे एक छान फ्लेवर येतो. बघा आपण एवढं 8-10 दिवसाचंच साईचं लोणी केलं तर त्याचं भरपूर असं तूप इथं झालेलं आहे. कधीही जेव्हा आपण तूप करतो तेव्हा तूप कडत असताना म्हणजेच तूप बनत असताना शेवटी शेवटी थोडंसं व्हाईट जेव्हा राहतं तेव्हा पटकन गॅस बंद करायचा. म्हणजे तुपाचं तापमान खूप असतं, तुम्ही जर तसंच चालू ठेवाल जेव्हापर्यंत व्हाईट जे खाली लोणी असतं ते संपत नाही तोपर्यंत, तर मग बेरी चॉकलेटी होण्याऐवजी तूप देखील चॉकलेटी होऊ शकतं, थोडं काळपट तूप दिसू शकतं. एकदम व्हाईट तूप व्हायचं असेल तर त्याला लवकर बंद करा, परंतु खालचं जे लोणी आहे संपूर्ण गेल्यानंतरच त्याला व्यवस्थित असं गाळून घ्या. बघा भरपूर तूप झाले. जर तुम्हाला तूप रवाळ रवाळ हवं असेल तर तूप लगेच असं वाटी झाकून घ्यायचं. त्याला झाकून ठेवलं की असं छान असं घट्ट असं तूप तयार होतं.